नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र हवामान या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत. अरबी समुद्रामध्ये एकदम कडेच्या आग्नेय भागामध्ये कमी दाबाचे क्षेत्र सक्रिय झाले आहे. या कमी दाबाच्या प्रभावामुळे महाराष्ट्रात वातावरणात बिघाड होऊन काही भागांमध्ये अवकाळी पावसाचा अलर्ट देण्यात आला आहे. हा कमी दाब मित्रांनो किनारपट्टीकडे सरकण्याची शक्यता आहे. त्यामुळे दक्षिण भारतासह महाराष्ट्राच्या काही ठिकाणी पावसाची शक्यता वर्तवण्यात येत आहे. छोटीशी अपडेट आहे मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण पाच तसेच सहा आणि सात जानेवारी दोन हजार चोवीस या तीन दिवसाचा अंदाज बघणार आहोत. या तीन दिवसात कोणत्या तारखेला कोणत्या भागामध्ये वातावरणात बदल बघायला मिळेल, कोणत्या तारखेला कोणत्या जिल्ह्यांमध्ये पावसाची शक्यता असणार आहे, कोणत्या भागांमध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल, कोणत्या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाचा अलर्ट राहू शकतो. तर सध्याच्या स्थितीला जो काही डिसेंबर महिना संपला आहे मित्रांनो, या डिसेंबर महिन्याच्या अखेरीस महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये तापमानात वाढ होताना बघायला मिळाली. बऱ्याच ठिकाणी गारठा जो आहे तो कमी झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी जे काही कमीचं तापमान आहे ते बहुतांश भागामध्ये तेरा अंशाच्या पुढे जाताना बघायला मिळाले. तर जास्तीचं तापमान देखील तीस अंशाच्या आसपास बघायला मिळाले. काही भागामध्ये तीस अंशाच्या पुढे देखील तापमान बघायला मिळाले. पुणे जिल्ह्यामध्ये मागील चोवीस तासामध्ये जे काही जास्तीचं तापमान होतं ते बत्तीस अंश सर्वाधिक तापमानाची नोंद झाली. तसेच जळगावमध्ये एकतीस, कोल्हापूरमध्ये एकतीस, नाशिकच्या आसपासच्या परिसरामध्ये जास्तीचं तापमान एकतीस तर कमीचं तापमान तेरा पॉईंट आठ अंश सेल्सिअस तापमानाची नोंद झाली. सध्याच्या स्थितीला महाराष्ट्राच्या बऱ्याच भागामध्ये वातावरणात बिघाड होताना बघायला मिळत आहे. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण देखील आपल्याला बघायला मिळत आहे. पाच तारखेपासून आणखी वातावरणात बदल होणार आहे. काही भागामध्ये पावसाला पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. तर महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये हलक्या पावसाचे वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. पाच जानेवारीला महाराष्ट्राच्या बहुतांश भागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. त्यामध्ये नाशिक विभाग, नाशिक अहमदनगर तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव तसेच अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, नागपूर विभाग, नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरणाची शक्यता आहे. तसेच एकदम कडेच्या उत्तरी पट्ट्यामध्ये तुरळक ठिकाणी हलका पाऊस देखील आपल्याला बघायला मिळू शकतो. पाच तारखेला मित्रांनो तशी पावसाची शक्यता कमी आहे. बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर आहे. फक्त उत्तरी भागामध्ये काही काही ठिकाणी हलक्या पावसाला पोषक वातावरण निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामध्ये उत्तर महाराष्ट्र, नागपूर विभाग आणि अमरावती विभागाचा एकदम कडेचा उत्तरी परिसर. जो काही कमी दाब आहे हा सहा तारखेच्या दरम्यान एकदम कडेच्या अरबी समुद्राच्या किनारपट्टीलगत आपल्याला कोकणालगतच्या किनारपट्टीलगत बघायला मिळणार आहे. त्यामुळे दक्षिण कोकणाच्या बहुतांश ठिकाणी ढगाळ वातावरण बघायला मिळेल, वातावरणात बदल बघायला मिळेल. पुणे विभागातील सांगली, कोल्हापूरच्या आसपासच्या परिसरामध्ये देखील ढगाळ वातावरण बघायला मिळेल. तुरळक भागामध्ये एकदम कडेच्या दक्षिण भागामध्ये हलका पाऊस किंवा हलक्या पावसाची हजेरी बघायला मिळू शकते. इतरत्र मित्रांनो उत्तरी भागामध्ये नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना तसेच अमरावती विभाग, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ या परिसरामध्ये विखुरलेल्या स्वरूपात बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. नागपूर विभागामध्ये काही काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. एखाद्या ठिकाणी मध्यम स्वरूपाचा पाऊस देखील नागपूर आणि आसपासच्या परिसरामध्ये बघायला मिळू शकतो. त्यामध्ये नागपूर, उमरेड, इकडे वर्धा, माकोना या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. गोंदिया, वारासिवनी, दोनारघर या परिसरामध्ये देखील हलका ते तुरळक भागामध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. बहुतांश ठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण बघायला मिळेल. वातावरणात बिघाड आपल्याला उत्तरी भागामध्ये बहुतांश ठिकाणी बघायला मिळणार आहे. थंडीचा जो जोर आहे तो कमी होताना बघायला मिळेल. तापमानात चढ उतार या दरम्यान होण्याची शक्यता आहे. सहा जानेवारीला दुपारनंतर संध्याकाळपर्यंत रत्नागिरी, दहा एकदम कडेचा दक्षिण भाग, सावंतवाडी वगैरे, राजापूर या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. सांगलीच्या आसपासच्या परिसरामध्ये, कोल्हापूरच्या तुरळक परिसरामध्ये ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पावसाची हजेरी आपल्याला बघायला मिळू शकते. सात तारखेला आणखी वातावरणात बिघाड बघायला मिळणार आहे. सकाळपासूनच सकाळपासूनच राज्याच्या बहुतांश भागामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल विखुरलेल्या स्वरूपात. दक्षिण कोकणामध्ये सकाळपासूनच काही काही ठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊस विखुरलेल्या स्वरूपात किंवा ठिकठिकाणी बघायला मिळेल. दुपारनंतर आणखी काहीसा बदल होईल. विखुरलेल्या स्वरूपात ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. दुपारनंतर संध्याकाळपर्यंत नगर, पुणे, नाशिक या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाला पोषक वातावरण बनताना बघायला मिळत आहे. तुरळक ठिकाणी हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. तसेच दक्षिण पट्ट्यामध्ये देखील तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता असणार आहे. दक्षिण कोकणामध्ये आणि पुणे विभागातील सातारा, कोल्हापूर आणि सांगलीच्या तुरळक भागामध्ये हलक्या पावसाची शक्यता आहे. बीड तसेच धाराशिव, लातूर, नांदेड हे दक्षिण भागातील जिल्हे या परिसरामध्ये ढगाळ वातावरण बघायला मिळेल. कमी ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हलका पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. जोरदार पावसाची शक्यता नाहीच्या बरोबर. तर मित्रांनो पाच, सहा आणि सात तारखेला अशा पद्धतीचं वातावरण राहील. आठ तारखेला या वातावरणाचा प्रभाव हळूहळू कमी होताना बघायला मिळेल. तरी पण काही ठिकाणी पावसाची शक्यता असणार आहे. याविषयी डिटेल अपडेट आपण पुढील व्हिडिओमध्ये देऊ. ही होती महत्त्वाची अपडेट.